ग्रॅच्युइटी म्हणजे काय? आज आपण ग्रॅच्युइटी या महत्त्वपूर्ण आर्थिक संकल्पनेबद्दल सखोल माहिती घेणार आहोत. ग्रॅच्युइटी म्हणजे एक प्रकारचा पुरस्कार किंवा बोनस, जो दीर्घकाळ एका कंपनीत काम केलेल्या कर्मचाऱ्यांना दिला जातो. ग्रॅच्युइटी कायदा किंवा कॅल्क्युलेशन समजून घेऊया. ग्रॅच्युइटी म्हणजे त्या कर्मचाऱ्यांना दिला जाणारा आर्थिक लाभ, जे कंपनीत किंवा संस्थेत दीर्घकाळ कार्यरत असतात. भारतात जर एखादा कर्मचारी एका कंपनीत 5 वर्षापेक्षा जास्त काळ काम करत असेल, तर त्यास ग्रॅच्युइटी मिळण्याचा अधिकार असतो. भारतात ग्रॅच्युइटीसाठी पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी ॲक्ट 1972 हा कायदा लागू करण्यात आला आहे. या कायद्याच्या अंतर्गत जर एखादा कर्मचारी कंपनीत 10 किंवा त्यापेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत असतील आणि त्यापैकी कोणी कर्मचारी 5 वर्षापेक्षा जास्त काळ काम करत असेल, तर त्यास ग्रॅच्युइटी कंपनीला देणे बंधनकारक आहे. या कायद्यानुसार ग्रॅच्युइटीची रक्कम कर्मचाऱ्यांच्या नोकरीच्या कालावधीच्या आधारे निश्चित केली जाते. जर कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 50,000 रुपये असेल आणि महागाई भत्ता 10,000 रुपये असेल, तर त्याची एकूण रक्कम 60,000 रुपये होईल. तर त्याचा सेवाकाळ 10 वर्षाचा असेल. ग्रॅच्युइटी कधी मिळते? एक, नोकरी संपवणे म्हणजे कर्मचारी जेव्हा स्वइच्छेने नोकरी सोडतो तेव्हा. नंबर 2, रिटायरमेंट म्हणजे कर्मचाऱ्यांचा सेवाकाळ संपल्यावर. नंबर 3, कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास किंवा 4, कंपनीच्या धोरणानुसार. काही कंपनी विशेष परिस्थितीत ग्रॅच्युइटी देऊ शकतात. ग्रॅच्युइटी फक्त आर्थिक सुरक्षा प्रदान करत नाही, तर ते कर्मचाऱ्यांच्या मेहनतीचे मान्यतापत्र देखील आहे. हे एक प्रकारचे प्रोत्साहन आहे, ज्यामुळे कर्मचारी दीर्घकाळ कंपनीसाठी काम करण्यास प्रेरित होतात. मित्रांनो, माहिती आवडल्यास हा व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.